पलावामधील झोमॅटो कंपनीतील डिलिव्हरी बॉयजनी सोमवारी अचानक काम बंद आंदोलन केले आहे. त्यामुळे अन्न वितरण सेवेत मोठा अडथळा निर्माण झाला असून ग्राहकांनी केलेली ऑनलाईन ऑर्डर वेळेत न मिळाल्याने अनेक ठिकाणी ग्राहकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. डिलिव्हरी पार्टनर्सच्या म्हणण्यानुसार, कंपनीने अलीकडेच केलेल्या पेमेंट स्ट्रक्चरमधील बदलामुळे त्यांच्या कमाईत मोठी घट झाली आहे. पूर्वीपेक्षा डिलिव्हरी चार्जेस आणि बोनस कमी झाल्यामुळे रोजंदारीवर परिणाम झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. तसेच डिलिव्हरी करताना ॲक्सिडेंट झाल्यावर कंपनीकडून त्यांना कोणताही इन्शुरन्स मिळत नाही. झोमॅटो डिलिव्हरी बॉयजच्या काम बंद आंदोलनास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठिंबा दिला आहे. डिलिव्हरी बॉयजनी या संदर्भात मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांची भेट घेत त्यांच्या समस्या मांडल्यात.
अ, खरं तर बऱ्याच दिवसापासून त्यांच्या वि- विविध मागण्यांसाठी अ, ते त्यांचे त्यांच्या स्तरावरती ते चर्चा करत होते, परंतु मॅनेजमेंटने कुठलीही दखल न घेतल्यामुळं त्यांनी काल अ, सन्माननीय अ, नेते आणि माजी आमदार राजूदादा पाटील यांना एक निवेदन सादर केलं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या बऱ्याचशा मागण्यांचा उल्लेख केला. त्या अ, मागण्यांच्या अनुषंगाने सन्माननीय राजूदादा पाटील यांनी आम्हाला अ, सर्व कार्यकर्त्यांना ज्या सूचना केल्या, त्या सूचनाच्या अनुषंगाने आपण त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पाठिंबा दर्शवलेला आहे. त्या पाठिंबाच्या अ, अनुषंगाने मगाशी आम्ही अ, त्यांच्यासोबत अ, त्यांच्या त्या संप बंदमध्ये अ, सहभागी झालो होतो. त्यांच्या मॅनेजमेंटशी चर्चा सुरू आहे. त्यांचे काही लोक आहेत, ते चर्चेसाठी या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्या अ, अ, संबंधित अ, काही गोष्टी आहेत, त्यांच्या मागण्या आहेत, त्याच्यावरती कसा तोडगा निघतो, काय निघतो, त्याच्यावरती या पुढच्या आंदोलनाची किंवा पुढच्या बंदची दिशा अ, राहणार आहे.
सर, ॲक्च्युली ह्या सर्व गोष्टी आम्ही याच्यासाठी बंद केलेल्या आहेत की आम्ही खूप दिवसापासून स्ट्राईक करायची स्ट्राईक करायची या गोष्टी मान्य करत होतो, बट आम्ही काही केली नाही, कारण का आम्ही बोललो की होईल काहीतरी प्रॉब्लेम, आम्हाला काहीतरी कंपनीकडून बेनिफिट भेटेल. बट काय होत आहेत की आम्ही आमच्या टी एलला किंवा एरिया मॅनेजरला सर्व काही गोष्टी बोलतो, त्यांना स्क्रीनशॉट पाठवतो, सर्व काही गोष्टी त्यांना सांगतो की सर, रायडरला ह्या ह्या प्रॉब्लेम होत आहेत, तुम्ही जरा काहीतरी आम्हाला सपोर्ट करा. बट त्यांचा काही रिस्पॉन्स आम्हाला भेटत नाही. आम्ही खूप वेळा त्यांना बोललो, बट मग आम्ही काय सर्व पोरांनी एक हे केलं की बाबा आपल्याला तर काय होणार नाही, आपण जर काहीतरी त्यांना जर कंपनीला जर इश्यू बोललो तर ते आमचे I D direct terminate करतात.
नेमकं तुमचं इश्यू काय, मागणी काय?
हा, मागणी आमच्या ह्या गोष्टी आहेत की आमची अर्निंग कमी झालेली आहे, तर ते आम्हाला त्याचे पैसे वाढवायला पाहिजे. आम्हाला किलोमीटरचे पैसे पहिले खूप आत पहिले मस्त द्यायचे, म्हणजे प पस्तीस चाळीस रुपये द्यायचे, पण आता ते डायरेक्ट पंचवीसवर आणलेले आहेत. आम्ही सात सात किलोमीटर जातो तर आम्हाला तीस तीस पस्तीस पस्तीस रुपये देतात आणि सात किलोमीटर जाणे आणि सात किलोमीटर परत येणे म्हणजे तीस रुपयामध्ये आम्ही, आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही बेनिफिट होत नाही. म्हणून आम्ही या सर्व गोष्टी राजूदादाजवळ मांडलेल्या आहेत. मग राजूदादांनी आम्हाला काहीतरी सपोर्ट केलेला आहे, म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. आता आमचे हा चार पाच जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह झाल्या पाहिजे. पहिला प्रॉब्लेम हा आहे की आम्हाला अर्निंग वाढली पाहिजे, आमची इन्सेंटिव्ह वाढले पाहिजे. आम्हाला कंपनीकडनं कुठल्या कंपनीकडनं आम्हाला कुठल्याही प्रकारचा बेनिफिट नाही. अन्यथा आम्ही जर कुठं आमचा ऍक्सिडेंट झाला, आम्ही जर टी एलला कॉल केला तर ते आमच्याजवळ येत नाही. आणि कोणी जर वारला मुलगा तर त्यांना दहा लाख रुपयाचा इन्शुरन्स क्लॅम्प आहे, तो कधी भेटतच नाही. आम्ही त्यांना सर्व गोष्टी फॉर्म करून फील्ड करून बघितल्या, बट ते भेटत नाही. एक मागच्या वेळेस खोनीला एक मुलाचा ऍक्सिडेंट झाला झोमॅटोवाल्याला, तो जाग्यावर ठार झाला, मेला जाग्यावर. बट मग त्याला तिथं पोलीसवाले वगैरे सर्वजण आले, कंपनी त्यांना बोलली की तुम्हाला पैसे भेटतील. आता त्यांचे वडिलांचे आम्हाला फोन येतात कधी कधी की बाबा आमचे पैसे आतापर्यंत आम्हाला भेटले नाही. आता जोपर्यंत आमचे मुद्दे सॉल्व्ह होणार नाही, मान्यता जोपर्यंत आम्हाला भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही कोणीही पलावामध्ये कुठलाही रायडर ऑर्डर मारणार नाही. आणि बाहेरून येणाऱ्या रायडरना पण आमची विनंती आहे, कोणी इथं येऊ नका ऑर्डर मारायला, कारण का आम्हाला खूप काही प्रॉब्लेम आहेत, म्हणून आम्ही या सर्व गोष्टी करत आहे.